डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरणी न्यायालयाच्या निकालाचा आम्ही सन्मान करतो. या निकालानुसार सनातनचे साधक निर्दोषच होते हेच आज सिद्ध झाले आहे. सनातन संस्था हिंदू आतंकवादी असल्याचे सिद्ध करण्याचे अर्बन नक्षलवाद्यांचे षडयंत्र विफल झाले आहे. आज पुणे सीबीआय विशेष न्यायालयाने सनातन संस्थेचे साधक विक्रम भावे आणि हिंदू जनजागृती समितीशी संबंधित डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांची निर्दोष मुक्तता केली आहे. तसेच हिंदू विधिज्ञ परिषदेचे ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनाही निर्दोष मुक्त केले आहे. हे करताना या गुन्ह्यात लावलेला दहशतवादी कारवायांशी संबंधित यू ए पी ए कायदाही रद्द ठरवला आहे. हा यू ए पी ए कायदा लावून सनातन संस्थेला भगवे आतंकवादी ठरवून बंदी घालण्याचा डाव होता, तो या निकालाने उद्ध्वस्त झाला आहे. या प्रकरणात दोषी ठरलेले हिंदुत्ववादी कार्यकर्ते सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांचा प्रत्यक्ष जरी सनातन संस्थेशी संबंध नसला, तसेच ते सनातन संस्थेचे पदाधिकारी नसले तरीही त्यांनाही या प्रकरणात गोवण्यात आले होते अशी आम्हाला शक्यता वाटते. त्यामुळे या प्रकरणातील अधिवक्त्यांशी जशी इतरांना निर्दोषमुक्त करण्यात भूमिका बजावली, तशीच उच्च न्यायालयात ही प्रकरण नेऊन त्यांनाही निर्दोषमुक्त करण्यासाठी लढतील असेही त्यांनी आज घोषित केले आहे. मुंबई उच्च न्यायालयात सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे निर्दोष मुक्त होतील अशी आम्हाला खात्री वाटते. या प्रकरणी आरोपपत्रात वेगवेगळ्या आणि सतत बदलणाऱ्या भूमिका तपास यंत्रणांनी मांडल्या. इतकेच नव्हे तर आरोपी शोधण्यासाठी प्लांचेटच्या माध्यमातून सनातन संस्थाच दोषी असल्याचे वदवून घेण्यात आले. त्यानंतर सनातन संस्थेचे विनय पवार आणि सारंग अकोलकर यांना अगोदर मारेकरी ठरवण्यात आले. त्यापूर्वी त्यांच्याकडून पिस्तूल मिळाले त्या मनीष नागोरे आणि विकास खंडेलवाल यांनाही क्लीन चिट देण्यात आली. त्यानंतर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी हत्या केल्याची भूमिका मांडण्यात आली. या प्रकरणातील साक्षीदारांची भूमिका संशयास्पद होती. त्यांनी अगोदर विनय पवार आणि अकोलकर यांनाही मारेकरी म्हणून ओळखले होते. न्यायालयात त्यांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते येऊन भेटल्याचे तसेच ते त्यांच्यासोबत जेवत असल्याचेही न्यायालयात त्यांनी सांगितले होते. साक्षीदारांच्या या कृतीतून त्यांच्यावर अनिसचा दबाव होता का, हा प्रश्न उपस्थित झाला होता. या प्रकरणात अनिसचे केवळ साक्षीदारांशी संबंध असल्याचेही सिद्ध झाले. इतकेच नव्हे तर डॉक्टर दाभोळकरांच्या परिवाराने तपास यंत्रणांवरही दबाव आणला. परिणामी सनातन संस्थेचा पूर्वग्रह दूषितपणे तपास करण्यात आला होता. अकरा वर्षात सनातनच्या सोळाशे साधकांच्या चौकशा करण्यात आल्या. सनातनच्या आश्रमावर धाडी घालण्यात आल्या. या प्रकरणात मास्टरमाइंड शोधण्याच्या नावाखाली खटला प्रलंबित ठेवण्यात आला. सीबीआयने आरोपपत्रात सनातन संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची चौकशी करून त्यात कोणीही दोषी आढळले नाही असे नमूद केले आहे. आज अकरा वर्षानंतर सनातन संस्थेला विलंबाने मिळालेला हा न्यायच म्हणावा लागेल.